Welcome to Rashmi's Rasoi. लहान मुलं नेहमीच बीटरूट खायचा कंटाळा करतात, त्याला पर्याय म्हणून आज मी तुम्हाला लहान मुलांसाठी स्पेशल बीटरूट कटलेटची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Beetroot Cutlet बनवण्यासाठी आपण हे 3 बीटरूट घेतलेत, नंतर 2 बटाटे छोट्या साईजचे बॉईल करून घेतलेत, एक कांदा बारीक चिरून हाफ लेमन यूज करणार आहोत. मूठभर आपले हिरवे वटाणे आहेत मटर, ते आपण बॉईल करून घेतलेत. 1 टेबलस्पून आलं लसूण आणि मिरचीचा क्रश यूज करणार आहोत. तळायसाठी तेल. नंतर हे धणाजिरा पावडर घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, कोथिंबीर घेतली आहे मूठभर बारीक चिरून, पुदिन्याचे 7 ते 8 पानं बारीक चिरून घेतलेत. नंतर हे मी काजूचे तुकडे करून घेतलेत बारीकसे. काजूच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता. नंतर कोट करण्यासाठी आपण हे ब्रेड क्रम्स यूज करणार आहोत. त्याची स्लरी बनवण्यासाठी 4 चमचे मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर यूज करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. हे बीट मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्याचं साल काढून बीटला आपण खिसून घेणार आहोत. बीटचं साल काढून घेतले आपण, आता हा खिसून घेणार आहोत. जी खोबरं खिसायची खिसणी असते ना, त्यांनीच हा खिसून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा बीटरूट आपण खिसून घेतलंय. आता ह्याला थोडं तव्यावर आपण परतून घेणार आहोत. सर्वात आधी गॅसवर एक पॅन ठेवलाय, अगदी चमचाभरच आपण तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की हे जे काजूचे आपण अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतले ते परतून घेऊया, म्हणजे थोडे क्रिस्पी बनतील ते. मगाशी सांगितल्याप्रमाणे काजूच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता, म्हणजे कटलेटमध्ये खूप छान एक क्रंची टेस्ट येते खाताना. काजू तेलावर परतून झाले की एका प्लेटमध्ये हे मी काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी आता अगदी लो ठेवते आणि लो फ्लेमवरच आलं लसूण आणि मिरचीचा क्रश आपण थोडा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो. आलं लसूण क्रश परतून झालं की आपण हा बारीक चिरलेला एक कांदा ॲड करूया. कांदा आणि लसूण टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला कांदा आणि लसूण तुम्ही खात नसाल, नाही यूज केला तरी चालू शकतो. कांदा आपल्याला खूप शिजवून नाही घ्यायचा, थोडासा परतून झाला की आपण हा जो खिसलेला बीट आहे तो ॲड करणार आहोत.
आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला बीट छान परतून घ्यायचं आहे. बीट आपण परतून घेतलाय म्हणजे त्यातला थोडा पाण्याचा अंश देखील कमी झालाय. आता हा बीट आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडा गार करून घेणार आहोत. बीट पूर्णपणे गार झालाय. आता एका बोलमध्ये मी हा काढून घेते. बीट बोलमध्ये काढून घेतल्यानंतर हे मटरचे दाणे ॲड करूया. नंतर ही खूप सारी कोथिंबीर, पुदिना तुम्ही हाताने तोडून घेतलात तरी चालेल, चाट मसाला, धणा जिरा पूड आहे, हा अगदी पाव चमचा एवढाच गरम मसाला घेतलाय. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. हे जे काजू आपण फ्राय करून घेतलेले ते देखील ॲड करूया. आता सर्वात लास्ट म्हणजे हे जे बटाटे आपण बॉईल करून घेतलेले हे मी एकदम पूर्ण बॉईल नाही केले. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडे कडकच आहेत. आणि नॉर्मली कोणत्याही कटलेट किंवा पॅटीससाठी जेव्हा आपण बटाटे यूज करतो तेव्हा हाफ बॉइल्डच करून घ्यायचं, म्हणजे ते कटलेट किंवा पॅटीसमध्ये जास्त ब्रेड क्रम्स किंवा पीठ ॲड करायची गरज लागत नाही. बटाटे जास्त बॉईल केले का तो मिक्सचर एकदम नरम होतो, म्हणून हाफच बॉईल करून घ्यायचे आणि नंतर हे असं खिसणीने खिसून घ्यायचे. सुरुवातीला मी एकच बटाटा ॲड करणार आहे, कारण का ते बीटचे कटलेट आहे, आपल्याला जास्त बटाट्याची टेस्ट नको त्यात. बटाट खिसून झालं की हा हाफ लेमन जो आपण घेतलाय तो स्क्वीज करून घेऊया. लिंब तुम्ही आवर्जून घाला, कारण का लिंबानी पण खूप छान टेस्ट येते. लिंब ॲड केल्यानंतर हे सर्व मिक्सचर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरज लागली तरच आपण आणखीन एक बटाट ॲड करणार आहोत. हे बघा, मिक्सचर असं बघायला गेलं तर अगदी व्यवस्थित ही आपली टिक्की तयार होते. तर मी बटाट्याच्या ऐवजी ह्यात आता थोडे ब्रेड क्रम्स ॲड करते, म्हणजे आपण 3 बीटसाठी एकच बटाट यूज केलाय. आणि हे जे आपले नॉर्मल ब्रेड स्लाइस आहेत ते मी मिक्सरला लावून घेतलेले, 2 स्लाइस घेतलेले, ते मिक्सरला बारीक करून घेतलेत आणि हे बघा ते ॲड करणार आहोत. म्हणजे ह्याची छान ह्याला चिकटपणा येईल आणि आपले कटलेट व्यवस्थित रेडी होतील. हे बघा, हे आपलं मिक्सचर व्यवस्थित रेडी झालंय, म्हणजे याची व्यवस्थित टिक्की बनते. आता असेच आपण गोल गोल आपल्याला लहान मोठे हवेत त्या साईजच्या टिक्क्या बनवून घेणार आहोत.
हे बघा, एक एक करून सर्व कटलेट आपले रेडी झालेत. आता ह्याची स्लरी बनवूया आणि मग फ्राय करायला घेणार आहोत. कटलेटला कोट करण्यासाठी आपण ही स्लरी बनवणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणेच 4 चमचे मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर यूज करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, खूप पातळ किंवा खूप घट्ट अशी स्लरी आपण नाही तयार करणार, म्हणजे व्यवस्थित डीप होतील आपले कटलेट. ह्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते. हे बघा, स्लरीची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते, अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे. आणि हे बघा, स्पूनला अशी ही लेअर येईल ना, म्हणजे बोटाने आपण हे केली तर लगेचच हे होईल, अशी कन्सिस्टन्सी हवी. आता आपण एक हा कटलेट ह्यात डीप करणार आहोत. डीप केल्यावर लगेचच काढून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे पण लिक्विड म्हणजे फ्लुइड असेल ते निथळून घ्यायचं आहे. नंतर हे जे आपले नॉर्मलच ब्रेड्स आहेत ते मी मिक्सरला लावून घेतलेले, त्यात आपण हे कोट करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित कोट करून घेतले. अशाच पद्धतीने सर्व कटलेट आपण रेडी करून घेणार आहोत. एक एक करून सर्व आपले हे बीटरूटचे कटलेट रेडी झालेत. आता हे रेडी झालेले कटलेट आपण 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये रेफ्रिजरेट करणार आहोत. 10 मिनिटं झालेत हे फ्रीजमध्ये आपण कटलेट ठेवून, हे आता मी बाहेर काढले. आता लगेचच आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. गॅसवर मी हा एक पॅन गरम करत ठेवलाय. ह्यात आपण थोडं तेल ॲड करूया. पॅन गरम झाला आणि तेल ॲड केलं की गॅसची फ्लेम मीडियमवर करणार आहोत. जवळपास 3 टेबलस्पून एवढं मी तेल ॲड केलंय ह्यात. आता गॅसची फ्लेम मीडियम करते आणि एक एक करून आपण हे बीटरूट कटलेट यात सोडणार आहोत. आता हे कटलेट लो टू मीडियम फ्लेमवर आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. अर्ध्या मिनिटासाठी एक बाजू आपण फ्राय करून घेऊया. हाफ मिनिट झालाय. एक एक करून आपण हे कटलेट पलटी करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता किती इझिली हे कटलेट पलटी पण होत आहेत आणि अगदी अर्ध्या मिनिटातच एक बाजू त्याची फ्राय पण करून झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व कटलेट मी पलटून घेते. आणखीन अर्धा मिनिट झालाय, दुसरी बाजू पण आपण पलटवून घेऊया. हे बघा, दुसरी बाजू पण छान पलटवून झाली आहे आणि अगदी व्यवस्थित फ्राय झाली आहे. कमी तेलात पण हे कटलेट व्यवस्थित क्रिस्पी झालेत वरची लेअर. आता हे रेडी झालेले कटलेट आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. रेडी झालेले हे बीटरूट कटलेट आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे पौष्टिक असे बीटरूट कटलेटची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे बीटरूट कटलेट घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कटलेट कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बीटरूट कटलेटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.